नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा जो दिवस आहे, आज माझ्या वहिनीचा वाढदिवस आहे. तर आता संध्याकाळी सेलिब्रेशन करायचं आहे बड्डे. तर आता वहिनीसाठी एक गिफ्ट आणायला आम्ही मार्केटमध्ये चाललो. बघूया काय घेऊ असं विचार चालू आहे, पण एखादी टॉपच घ्यावं <laughs> असं विचार चालू आहे, कारण की मुलींसाठी पुष्कळ ऑप्शन आहे तसं, पण मला तरी असं वाटतंय की मला टॉप घ्यायला पाहिजे. तर बघू काय घेते मी मार्केटमध्ये गेल्यानंतर. बघू काय विचार होते. तर जे घेईल मी ते मी तुम्हाला नक्की दाखवणार. तर चला, आता मार्केटमध्ये जायचं आहे. यांनी कुठे गेले? तर इकडे आमची हिरोईन पण तयार झालेली आहे. <laughs> हिला आमचं पार्सल आहे, आमचे मिनी व्हर्जन. तुला तर घेऊन जावंच लागणार. हो, लायन कसं करते करून दाखव एकदा. कसं करतं लायन? करून दाखव ना. लायन करून दाखव ना एकदा. तिकडे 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 बघ, तिकडे बघ, तिकडे बघ एकदा. आता करून दाखव.
मथुरा से आ रहे हैं माली, सोचा जाते हुए राजगढ़ पे।
हा ना. आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो आणि वहिनीसाठी हा ड्रेस घेतला. हे बघा, हा ड्रेस घेतला. पूर्ण सेट आहे. खूप लॉंग आहे, मला अल्टर करावा लागेल थोडं. ओ, हा वरचं टॉप आहे आणि हा पकडा पॅन्ट. हा पॅन्ट आहे. हो, एक मिनिट थांब गं. ओढणी कुठे गेली? हा पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा आहे. दुपट्टा कॉटन ब्लेंड, म्हणजे कॉटन ब्लेंडमध्ये येते. खूप छान आहे दुपट्टा. असा आहे ड्रेस, वहिनीचा गिफ्ट. कुठे आली माझी मम्मा? व्हिडिओ. मम्मा, मामीचा बर्थडे सेलिब्रेट करायला आम्ही बाहेर आलो हॉटेलमध्ये. लाईट दिसत आहे. मम्मा.
मी बोलतो गुरु सरांसोबत.
ही बर्थडे गर्ल, हाय कर, हाय कर ना.
हा.
चलो. बसायचं.
नाही, पहिले केकच
नाही, आता केक कटच करायचं आहे. तर आता आधी केक कट करू. तुम्ही ते बनवायला सांगून द्या पहिले.
हो, मला पण.
केकची ऐसी की तैसी झाली, कारण
इकडे घ्यायची.
ही जी हिरोईन आहे ती केक पूर्ण खाली पाडून टाकली, म्हणून केक असं झालं, नाव गेलं केकचं.
असं कर बाई, असं उबड्या मारली होतं माझ्या.
तुम्ही का पाहता?
आम्ही का ते राहते का एका ठिकाणी?
राहते. केक तर सांभाळ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you. Cut कर वहिनी, कट कर ना केक. पहिले तिला, पहिले सोनू भाऊला चार, मग तिला चार.
नाही, चार तिले पहिले.
तीन चालू आहे, एकच नाही.
ठेव ना बाजूला ते.
किती वाट बघत होती. आता खुश खुश. कसा आहे केक? सुंदर आहे, छान आहे. कसं आहे दाखव मला. छान आहे.
Good good.
छान आहे ना? हा, सुंदर आहे.
ये ना, ना थांब ना, फोटो तर काढू दे. ये ना, समोर थोडं.
कसा केक?
कुठे आहे मोबाईल? दे ना बॅग.
फोटो सेशन चालू है बाई. तू काऊन रे असं रे? अ?
काय व्हिडिओ आहे?
माय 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 फोटो.
खा रे.
इधर देखो.
पहिला केकची मस्त आवडी होती, आता काहीच खाऊ.
खा पूर्ण चांगला. तुम्ही चारा.
तुम्ही खा.
तुम्ही चारा ना जा. हो हो, मी खाते पहिले, यांनी चारू देणार.
इले का ना दे का ना. काढतो का ना? पाणी इकडं.
लाईट आहे नाही इकडे. जीवन भाऊकडे का पहा, मी व्हिडिओ घेते.
तू हे घे, तू हे घे हा.
बघा.
घे घे, छोटासा घे.
बघा ते हो.
अक्क्याकडे, अक्क्याच्या मोबाईल पाहिजे.
छान.
थांबा.
झाला.
पाहू द्या. निघाला नाही.
आडवा कशाला काढला? उभा काढायचा होता.
हॅपी बर्थडे म्हण मामीला. Happy birthday.
मग पासून happy birthday.
Birthday to you.
Cake आहे तेच कापले. उद्घाटन.
वहिनी, पाहून घे, तुला आवडला का नाही का तसंच थोडासा नंतर चांगला घे.
खावा.
Birthday Celebration झालं आहे, आता जेवणाची तयारी चालू आहे. इकडे पापड आले आहे.